राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते रोजगार हमी मंत्री श्री गोगावले यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार राजू खरे, रोहयो उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, तहसीलदार सचिन लंगुटे, विकास गट विकासाचे अधिकारी सुशील संसारे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. शिवजयंतीच्या मुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलंय. आजचा दिवस चांगला आहे, त्यामुळे नाशिक आणि रायगड पालकमंत्र्यांचा तिढा लवकरच सुटेल असं मंत्री गोगावले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नाही, ते आत्ता आम्ही चौकशी चालू आहे, कारण अजेंडा फोडायचा नसतो. ज्या वेळेला आमच्याकडे संध्याकाळी नोट येते त्या नोट प्रत्येकाने आपापल्या मंत्र्यांनी आपल्याजवळ झाकून ठेवायची असते. त्याचा पी एस असेल, ओ ए डी असेल, कोणी का असेल, त्याने तो उघड करायचा नसतो की उद्याच्या मीटिंगमध्ये काय विषय होणार आहे आणि जे आलेलं आहे ते कळल्यानंतर त्याच्यावरती कारवाई होईल, तो कोणी का असेल.
राहुल गांधींनी राहुल गांधी हो सर सर
एकनाथ शिंदे
सुरक्षा ज्या पद्धतीने कमी केलेली आहे शिवसेनेच्या आणि बाकीच्या आमदाराची
अध्यक्ष चेहरा तुमचा बघूया.
वीस वीस
जी नाराजी आहे शिवसेनेच्या आमदाराची कशी दूर होणार आहे?
सुरक्षा कमी का करण्यात आली की आता जी काय पूर्वीची स्थिती होती ती आता राहिलेली नाही. आता महायुतीची स्थिती चांगली होत चाललेली आहे, त्याच्यामुळे सुरक्षा हळूहळू कमी करायची आहे. काय ज्याला खरोखर जरूर आहे त्याला ती दिली जाईल आणि ज्याला खरोखर आवश्यकता नाही ती कमी केली जाईल.
एकनाथ शिंदे ज्युनियर असल्या.
पालकमंत्री पालकमंत्र्याचा तिढा कधी सुटणार आहे? नाशिक आणि आपलं रायगड राहिलेलं आहे.
आता पांडुरंगाकडं, मातेकडं, रुक्मिणी मातेकडं, दोघांकडं साकडं घातलेलं आहे आणि आज चांगला दिवस आहे. शिवाजी महाराजांची शिवजयंती उत्सव, सकाळी सगळी मंडळी शिवनेरीला आली होते आणि आम्ही तर सगळ्या ठिकाणी जे जे कार्यक्रम आहे तिथे पोचतोय.
चेहरा अध्यक्ष.
त्यामुळे मला असं वाटतंय की ह्या दोन दिवसात तिढा सुटायला पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.